इव्हेंट मॅनेजमेंट व्यवसाय सांभाळत असताना समाजासाठी वेळ देणारी एक व्यक्ती चर्चेत आली आहे, ती म्हणजे जुबेर वळसंगकर.
सोलापूर, पुणे, गुलबर्गा आणि हैदराबाद इथं आपला इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय सांभाळत असतानाही समाजासाठी वेळ देणारी एक व्यक्ती चर्चेत आली आहे, ती म्हणजे जुबेर वळसंगकर. आपल्या व्यवसायासोबतच ते झुसासी NGO नावाची संस्था चालवतात. ही संस्था सोलापुरात मुलांच्या शिक्षणासाठी, बालकांवरील अत्याचार थांबवण्यासाठी तसंच गुड टच बॅड टच याविषयी जनजागृतीचं काम करते. सोशल मीडियावरील ऑनलाईन ब्लॅकमेलिंग आणि गैरवापराच्या प्रकरणांनाही झुसासी NGO हाताळते. जनजागृतीसोबतच संस्थेतर्फे महिलांसाठी मोफत GDCA course, मुलांसाठी मोफत इंग्रजी कोर्स आणि आर्थिक परिस्थिती कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत ट्युशनची सोय केली जाते. त्यांच्या या सामाजिक कामाची दखल घेत महा NGO समितीनं नुकतीच त्यांची सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड केली. आता ते जिल्ह्यातील सर्व NGOंना एकत्र आणून सामाजिक उपक्रमांना चालना देत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बाल अत्याचाराची प्रकरणं संपवणं आणि प्रत्येक समाजघटकात जागृती निर्माण करणं हे जुबेर वळसंगकर यांचं ध्येय आहे.